बकासूर एवढ्या दिवस अ, भरपूर गाड्या लागल्या, पण तरी काय सेमी आपल्याला कधी पास नाही झाली. पण तो देव आणि देवाचं वरदान देऊन आज त्यांनी नंद्याला पुढं आणलंय. पुन्हा एकदा त्याचं हे अभिनंदन.
साठी पळाला एक फेरा पळणारा बैल, परंतु तीन फेरे पळाला तोही हिंद केसरीचा गुलाल. मंडळी, जय जवान जय किसान. आपण अ, पाठीमागेही या दावणीला आलो होतो सोनू मोनू कुसूर. तसेच आता मुंबईचा बिंजोडचा बादशाह कालच घाटावरती एक जबरदस्त अशी गाडी पळाली नंद्या आणि त्याच्याबरोबर सिकंदर. आणि कालच्या हिंद केसरी मैदानामध्ये फायनलची मानकरी झाली. आपण मालकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काल मालक मैदानामध्ये नव्हते, आज आलेले आहेत मुंबईवरनं खास बैलासाठी, बैलावरती जीव आहे. आज अं, फलटण तालुक्यातील कुसूर या ठिकाणी पोचलेले आहेत. अं, एक जबरदस्त असा काल बैल पळाला आणि मालकाचं संपूर्ण नाव अखंड भारतभर केलं. असा नंद्याची आपण मुलाखत घेणार आहोत. बलदंड शरीर यष्टी असणारे दादा नमस्ते. सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे आणि नाव सांगा आपलं.
माझे नाव विवेक प्रकाश पाटील, डुंगी पनवेल.
हा, बै डुंगी एक्सप्रेस म्हणूनच बैल पळतोय.
हा, गावाचं नाव माझ्या डुंगी आहे, त्या नावाने डुंगी एक्सप्रेस नंद्या म्हणून बोलते.
आणि अं, काय सांगचाल आता थोडक्यात? नंद्याचा परिचय सगळ्यांना काल झालायच अखंड महाराष्ट्रभर, परंतु जुना इतिहास त्याचा काय सांगचाल की आता बैलाचं वय किती किंवा बिनजोड किती केल्या किंवा काय असं सांगचाल?
बैलाचं वय सध्या आहे पाच साडेपाच वर्ष.
हा.
मुंबईमध्ये चांगल्या बिनजोड केल्या, एक नंबरचे सर्व, आणि बिनजोडलाच असतं कायम.
हम्म. हा.
आणि चांगल्या चांगल्या गाड गाड्या मारून अं, चांगला नाव केलंय मुंबईमध्ये.
हम्म. हा, म्हणजे आतापर्यंत किती बिनजोड झाले असतील?
आत्तापर्यंत चाळीस पन्नास झाल्या, पण मोठ्या मोठ्या बिनजोड झाल्या सर्व.
हा, बिनजोडला अशी हार कमीच अस.
बिनजोडला पन्नास पैकी किमान दोन ते चार चार असतील. ते आपण समोरचा बैल काही कारणास्तव तासाला लागल्यामुळं किंवा यामुळं स्वतःच्या जीवावर सर्व गाड्या ओढून लावतोय.
हा. हम्म.
आणि बैल कायम जिथपासून पलतोय तिथपासून टॉपलाच पलतोय आणि गाडी बांधूनच पलतो.
अं, नक्कीच. आणि काल सुद्धा बैल पळाला. आज बघा तुमचा घाटावरती बैल आहे आणि काल हिंद केसरी मैदानात मी व्हिडिओ बघितला तुमचं रडताना, एक काय भावना होत्या कालच्या?
खरोखरच अं, परिस्थिती पहिले एकदमच खराब होती आमची.
हा हा हा.
अतिशय कष्ट घेतले तरी पण त्यातून काय आम्हाला साध्य झालं नाही.
हम्म.
भरपूर काय केलं का आपला बैल जसा मुंबईमध्ये पलतो, गुलाल करतो, आपला नाव वर्चस्व टिकवलाय, तसा घाटावर पण व्हायला पाहिजे.
हम्म. हा.
आणि जोपर्यंत घाटावर तीन फेऱ्यात बैल पलत नाही तोपर्यंत आपल्याला किंमत नाही.
तो पण किंमत नाही बैलाला. हा.
हा, त्याच्यामुळं भरपूर प्रयत्न केले पण अपयश आले.
हा.
त्याच्यानंतर बैल सोनू मोनू कुसूरकडे पाठवला.
हम्म.
मग अं, त्याही थोडी मेहनत घेतली, पहिलाच मैदान पलवला, बैल पलाला आणि सेमीला थोडक्यात टाकाटाकीत मार्क आला. आणि त्याच्यानंतर कालच्या मैदानाला पहिलाच गुलाल हिंद केसरीचा गुलाल मिळवून दिलाय.
हम्म.
एक वेगळाच आनंद कालचा.
एक वेगळाच आनंद. त्याच्यामुळे काल मी व्हिडिओ बघत होतो घरून, त्यावेळेस अ, अश्रू थांबलेच नाही,
हा, थांबलेच नाही. हा. आणि मग काय काय भावना होत्या त्यावेळेस लाईव्ह बघत असताना?
एवढा आनंद झाला. वाट वाटला पण नव्हता, कारण की एक दहा ते पंधरा वेळा मी वरती घाटावरती पळालो.
अंग हा
गट अ, एकदम आरामात कर सुट्टा, पण सेमीला कधीच राहिली नाही गाडी.
हा
पण काल योगायोग आणि नशीब बोलतात ना का बैलगाडी क्षेत्रातला देव जसा बकासूर, ज्या दिवशी देव आपल्या गटात राहिला तेव्हाच देवाने आपल्याला एक अ, आपल्यासाठी काय ते करावं आशीर्वाद दिला आणि आपल्या नंदीला तो मागे थांबून आपल्या नंदीला त्याने पुढे आणला का काहीतरी आजपासून तू सुद्धा कर मालकासाठी.
हा हा आशीर्वाद दिला म्हणा. हा अं, नक्कीच. पण तुम्हाला ज्यावेळेस बकासूरची आणि सर्जाची गाडी लागली असेल तुमच्या गटात, म्हणजे तुम्ही आत्मविश्वास सोडून दिला असेल की आपण आज काय फायनलला राहत नाही असं वाटलं का?
हम्म. नाही नाही, नंद्यावर माझा आत्मविश्वास पूर्ण विश्वास आहे याच्यावर माझा, कारण का तो पलतो स्वतःच्या जीवावर.
हा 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 हम्म
पण एक अ, कालचा मोठा अनुभव सांगता येईल ना का बोलतात ना खरोखर का बैलगाडी क्षेत्रातील देव जसा मोठा लक्ष आवर्जून नाव घेतो मोठा लक्ष, आणि त्याच्यानंतर आपला बकासूर.
हम्म हम्म
एवढ्या दिवस अ, भरपूर गाड्या लागल्या पण तरी काय सेमी आपल्याला कधी पास नाही झाली, पण तो देव आणि देवाचं वरदान देऊन आज त्यांनी नंद्याला पुढे आणलंय. पुन्हा एकदा त्याचं हे अभिनंदन करतो का त्यांनी आम्हाला पुढची वाटचाल करून दिली,
नक्कीच. अनेक बैल त्या बैलानं उजेडात आणलेली आहेत.
उजेडात आणलेले आहेत. काल त्यांनी सुद्धा आम्हाला एक सुरुवात करून दिली का बैलगाडी क्षेत्र कसा केला असं काल त्यांनी शिकवून दिला आणि त्यांनी माघार घेऊन आपल्याला पुढे केला. त्याच्यामुळं पुन्हा एकदा त्याचे अभिनंदन. बघा
पुसेगावला सुद्धा असेच त्यांची गाडी थोडीशी लॉबी झाली आणि दुसऱ्या गाडीला हिंद केसरीचा मान मिळाला.
हिंद केसरीचा किताब मिळाला.
अं, नक्कीच. आणि बैलाची शरीरयष्टी बघितलं तर त्याच्या अंगावरती अशा शिरा वगैरे जास्त करून उभ्या राहतात.
मी त्याला खरं बोलायचं तर मोठ्या लक्षाच्या रूपातच बघतो, एक मोठा लक्षाचा भाऊ म्हणून.
हा हा हम्म
सेम शरीरयष्टी, काहीच फरक नाही बैलामध्ये, जसा मोठा लक्ष तसाच नंद्या.
हा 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 हम्म शरीर फक्त शिंगातच थोडासा वेगळा, नाहीतर शंभर टक्के अं, शरीर तसं आहे.
हा मोठा लक्षात.
काका नमस्ते.
नमस्कार.
अं, नेहमीच तुमच्या दावणीला पाठीमागं बी आपण मुलाखत घेतली होती. शुगर पाठीमागे अजून वय चोवीस वर्ष झाले तरी अजून उकरतोय, त्याच्याकडे आपण जाऊच.
हम्म.
तत्पूर्वी बघा, नंद्याला तसं घाटावरचा गुलाल मिळत नव्हता आणि मिळाला, कसं काय शक्य झालं?
हम्म.
काय सांगचाल एवढ्या दिवसाच्या अनुभवानं?
ती काल काय झालं, गाडी पहिल्यांदा शिमीला पडली पडली पण गाडी पडली, चांगली पडली आणि आम्हाला फायनलला थोडा व्हायचं कसे बैल एक कमी जास्त झाल्यानंतर असं वाटलं होतं गाडी आपली दोन नंबर तीन नंबर करील गाडी.
हा हा हा
हां,
आ, मग काय आनंद होता सेमी पास झाले, एवढ्या मोठ्या गाड्या होत्या, बकासूर सारखा बैल होता.
आम्हाला बकासूर गाडी लागली होती, पण आम्हाला वाटलं होतं एक नंबर ती गाडी म्हणजे ती गाडी करल, पण आम्हाला एक आशा होती की आपलं आपलं का काय का व्हायना पण ती त्यांच्या थोडं थोडं मागं जाईल आणि घासून जाईल आणि क्वार्टर फायनल आपण राहू शकतो या.
करल घासून का व्हायना उतरल, हा राहू शकता.
हा, असा विश्वास होता बैला आपल्या.
हा काल सेमी झाला म्हणजे तुम्हाला फायनल झाल्यागत वाटलं असेल.
सेमी झाला म्हणजे फायनल झाला, फायनल झाले का तो वाटला म्हणजे सगळी पब्लिक गोळा झाली ना बैलाभोवती.
हा हम्म डाव
आणि तिन्ही महत्वाचं तिन्ही फेर बैल काय करतोय गाडी बांधूनच पळवायला लागतोय.
मग आता काय इकडं आल्यापासून सराव वगैरे घेताय किंवा काय?
सराव काय त्याचा आता सराव फक्त मेहनत घ्यायची किंवा थोडा वेळ एक दोन चार दिवसाचा गॅप असला की शेतात हाणायचा किंवा आपल्या रस्त्याने असा चालवायचा.
हम्म हा
सोडबान तीन वेळा दिवसातनी होती या, बाहेर आत बाहेर होती या,
हा हा सगळ्या गोष्टी जपलं तर होतंय.
जपलं तर होतंय. आणि महत्व हा महत्वाचं म्हणजे आपल्या दावणीला जी वस्तू येईल ते एकदम टॉपचीच गाडी मारती या.
आणि काल हिंद केसरीचा गुलाल लागला कपाळ. हा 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 नक्कीच अं, शंभर टक्के.
हम्म. हम्म.
आणि येणाऱ्या मैदानासाठी आपल्याला शुभेच्छा.
हम्म.
त्याचबरोबर मुंबईचे आणखीन काही लोक आलेले आहेत, आपण त्यांच्या बी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हम्म. हम्म.
बघा, काल तुम्ही तुमचा बैल एवढा गुलालात राहिला आणि तुम्ही मुंबईमध्ये होता, मुंबईवरून आज डायरेक्ट घाटावरती इतक्या जलद कसं काय किंवा?
तुम्हाला काय बोलतो, कालची माझी व्हिडिओ पाहिलीच असेल का अश्रू अनावर होत नव्हते, पण त्याच्यामुळं मला राहवतच नव्हता.
हा हा
काही झालं तरी नंद्याला आज भेटायचाच होता बोललो.
हा
आणि नंतर विचार केला का बोललो आपल्याला जायलाच लागेल. आणि रात्री आम्ही एक वाजता दोन वाजता निघालो आणि रात्री इकडे आलो. भाऊंना सुद्धा आम्ही फोन नाही केला का आम्ही बैलाकडे येतो, पण मन घरी मुंबईला थांबतच नव्हता. नंद्याची भेट घ्यायची का तर घ्यायची.
हम्म
शेवटी रात्री एक दोन वाजता निघालो आणि सकाळी पहाटे सात वाजता आम्ही नंद्याची भेट घेतली, तेव्हा आम्हाला सुख वाटलं.
बरं वाटलं. हा हा म्हणजे जीव लागला नाही. <laughs> त्याचबरोबर सर्व मंडळी पण बैलावरती प्रेम करणारे तुमचे मित्र.
हो हो, सगळे सगळ्यांचाच एक विचार झाला का जायचा तर बोलो जायचा, लगेच निघालो आणि आम्ही इकडे आलो.
हा रात्री दोन वाजता निघाल.
रात्री दोन वाजता निघालो, सकाळी सात साडेसातच्या दरम्यान इथं पोहोचलो.
हम्म
पहिला नंद्याकडे गेलो आणि भाऊंना आवाज दिला, तेव्हा आम्हाला बरं वाटलं.
त्यापासून सोनू मोनू कुसूर. आता सोनू मोनू मला बी अजून कळत नाही कोण आहे दोघातला, आमच्या जवळचेच आहेत परंतु मला पण समजत नाही. काय सांगशील आता कालचा आनंद? नाव सांग प्रथम.
माझं नाव प्रथमेश डोंबाळे. मला सोनू डोंबाळे म्हणून ओळखतात बैलगाडी क्षेत्रात सगळे.
हा
नंद्यानी काल आमचं म्हणजे सर्वांचं मन जिंकलं, एक स्वप्नच पूर्ण केलं असं नंद्यानी.
हम्म
आणि नंद्याच्या माग म्हणजे आमच्या शुगरचा आशीर्वाद सर्वप्रथम, त्याच्या आशीर्वादामुळे आम्हाला नंद्याला हिंदकेसरी किताब मिळाला.
हा नक्कीच. नेहमी चांगली बैल येते दावणीला तुमच्या. बलमा असायचा, शुगर.
हो, नेहमी चांगली म्हणजे आपल्या दावणीचा एक गुणधर्मच म्हणा की आपल्या दावणीला एक नंबरचं हिरं घडत्यातच कायम, आणि ते आपण घडवणारच ती हिरं.
हा हा लक्ष आहे म्हणजे जनावरांसाठी बैलांसाठी तुम्ही राहिलाच इथं.
हो, राहिला इथं म्हणजे आपल्याला बैलांपासून आणि जनावरांपासून म्हणजे लांब राहून हेच होत नाही, राहूच वाटत नाही.
हा
आमच्यातले घरातले कोण ना कोणी बैलांपाशी एक चोवीस तास बैलांपाशी आहेच. अशा बैलांना एकटं कधी सोडत नाही आम्ही कधी.
आणि आता कुठल्या मैदानात निघणार परत किंवा काय?
आता वीस तारखेला नियोजन झाले मोरगाव मोरगावला.
कुठल्या मैदान? मोरगावला.
हा,
नक्की शुभेच्छा त्या मैदानासाठी तुम्हाला.
हो, धन्यवाद.
हा थोडस लांब धरा. मित्रांनो, बैल बघू शकताय, बैलाची शरीर यष्टी बघू शकताय, एकदम जबरदस्त असा बैल. आणि काल तुम्हाला माहिती मोरे सरकारांना पुकारलं की मालकासाठी पळाला एक फेरा पळणारा बैल, परंतु तीन फेरे पळाला तोही हिंद केसरीचा गुलाल. आणि तेही संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असणारे बैलांच्या गाड्या आपण म्हणत नाही मारल्या, खेळ हे हार जीत असतो. आणि काल बकासूर आणि सर्जाची गाडी सुद्धा त्याच्या गटात होती किंवा अनेक मोठमोठ्या गाड्या होत्या आणि तरी सुद्धा मालकाचं नाव संपूर्ण भारतभर केलं असा डुंगी एक्सप्रेस नंद्या. अं, बिनजोड तर गाजवलं, परंतु आता घाटही गाजवून अं, मालकाचं नाव रोशन केलं नंद्यानं. अं, हिंद केसरीचा गुलाल पहिलानं म्हणजे मी स्टेटस सुद्धा बघितला होता, काय सांगचाल त्याच्याविषयी?
हा. ते आपण अकरा तारखेला माझ्या भावाने आणि मी पण स्टेटस टाकलेला म्हणून आणि मी की तुला लवकरच हिंद केसरी करणार आणि हे आमचं स्वप्न राहणार.
हा. हा.
आणि ते नंद्यानी पण ती मनावर घेतलं म्हणायचं आणि एक चार ते पाच दिवसात हिंद केसरीच्या मैदानात ते देशमुख पट्ट्याच्या मैदानात तो हिंद केसरी झाला.
अं, नक्कीच गुलाल मिळवला हिंद केसरीचा. बघा बैल सुद्धा जीव लावल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
हा, जीव लावल्याशिवाय म्हणजे कोणताही गोष्ट असू द्या, प्राणी असू द्या, काय असू द्या, जीव लावला की ती त्याचे हे भेटणारच, फळ तुम्हाला भेटणारच. कोणत्याही गोष्टीला जीव लावल्याशिवाय हे भेटत नाही.
नक्कीच. आणि काल नंद्यानं गुलाल मिळवला. बघा बैलाची शरीर यष्टी बघा मित्रांनो, जबरदस्त ज्याप्रमाणे लक्षाचं शरीर होतं आणि त्या पद्धतीनंच मालकानं बैल ठेवलेला आहे. जबरदस्त असा बैल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतोय.
तिकडे पुढे सरळ पुढे नेऊन परत फिरवून माघारी चालत आणा.
बिनजोडला तर नाव केलंच, परंतु अखंड महाराष्ट्रभर नाव केलं असा नंद्या.
फिरवा. तसंच घ्या सरळ चालत. चल नंद्या.
मालकाचं काल अं, डोळं गहिवरून आलं, अं, मन भरून आलं की बैलानं नाव केलं असा नंद्या. आणि एका आशीर्वाद सुद्धा असतो बघा, आज शुगर पाठीमागं बांधलेला आहे दावणीचा. ज्या बैलानं मोठ्या लक्षाच्या गळ्यात पळाला किंवा मोठ्या लक्षाला सुद्धा शिकवण्याचं काम केलं असा शुगर. आणि त्यांच्याच दावणीला अं, नंद्या आता सध्याला आहे सोनू मोनू कुसूर यांच्या दावणीला.
जवळ ये ये नंदे ये.
बघा शुगर अजून सुद्धा कसा वय झालं तरी जबरदस्त असा त्याला राग आहे.
इकडून घ्या, इकडून या अँगल.
अं, हिंद केसरी मैदानाचा मानकरी नंद्या. आणि बघू शकता शुगर ज्याने एक काळ गाजवला होता, लक्ष असो किंवा अनेक मोठमोठी बैल यांच्याबरोबर पळणारा आणि त्यांच्या गाड्यांना मात देणारा म्हटलं तरी चालेल असा शुगर. आणि हा कालचा हिंद केसरी मैदानाचा मानकरी नंद्या याच दावणीला आहे आता सध्या. आणि मालकासाठी काल पळाला आणि हिंद केसरीचा गुलाल कपाळी लावला.